जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज पुष्टीपती विनायक जन्मोत्सव साजरा करत आहोत आणि या निमित्ताने गणपती बाप्पांना शहाळ्याचा महानैवेद्य समस्त भक्तांच्या वतीने आपण अर्पण केलेला आहे. पहाटे 4 ते 6 या ठिकाणी गायिका सानियाताई पाटणकर यांचा स्वराभिषेक बाप्पांना संपन्न झाला. या ठिकाणी अभिषेक, गणेशयाग असे धार्मिक विधी देखील संपन्न होणार आहेत आणि सायंकाळी सूर्यास्त समयी गणपती बाप्पांची जी क्रियाशक्ती आहे, सकल ऐश्वर्य पद प्रतिष्ठा जी प्रदान करते आणि जी माया निर्माण करते अशी देवी सिद्धिमाता, तिचा जन्मोत्सव देखील या मंदिरामध्ये गाणपत्य संप्रदायानुसार आज संपन्न होणार आहे. सर्व भक्तांनी बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
आज शहाळा महोत्सव श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई जी ह्यांच्यासमोर मला गायन सेवेचा योग आला आणि पहिल्यांदाच हा योग आलेला आहे आणि खरंच आम्ही सगळेजण खूप भरून पावलो आहे. आज इतक्या सुंदर मुहूर्तावर आज गायन सेवा करायची संधी दिल्याबद्दल सर्व मंडळाचे खूप खूप आभार आणि श्रींचे आशीर्वाद आपल्या सर्वांना पण मिळू देत अशी प्रार्थना.